नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे खडवलीला, खडवली वेस्टच्या इथे मित्रांनो स्वामी समर्थांच्या मठामध्ये आज भेट देण्यासाठी. आज स्वामींचा प्रकट दिन आहे. तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे दरवर्षी आपण वेगवेगळ्या मठाचं जाऊन आपण दर्शन घेतो, त्याची संपूर्ण माहिती सांगतो. आजही आप-, मी पूर्ण डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, आता मी खडवली वेस्टला आहे. समोरच आपल्याला ना खडवली स्टेशन दिसेल आणि तुम्ही तिथून सरळ याल तर अवघ्या पाच मिनिट अंतरावरती आपल्याला समोरच श्री स्वामी समर्थ संस्थान खडवली सन एकोणीसशे त्र्याण्णव ते आपल्याला आज स्वामींच्या मठामध्ये जायचं आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बघूया पूर्ण मठाची माहिती की कसं दर्शन वगैरे तुम्ही घेऊ शकतात, काय काय सुविधा आहेत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
नमस्कार मित्रांनो, व्हॉइस ओव्हर करण्याचे कारण म्हणजेच आजूबाजूला आज स्वामी प्रकट दिन व मठामध्ये गाणी, भजन, कीर्तन ठेवले होते. कॉपीराईटच्या उद्देशाने मी व्हॉइस ओव्हर करत आहे. समोरच आपण बघू शकतो सुशोभीकरण केलेलं आहे आणि मंदिराचा परिसर हिरवागार असून मंदिराच्या भोवती आपल्याला अनेक प्रकारची झाडे लावलेली बघायला मिळतात. तसंच आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला समोरच दीपमाळ बघायला मिळते. त्याच्या समोरच्या साईडला आपल्याला मंदिराचा प्रमुख गेट बघायला मिळतो. ओम श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आहे. आतमध्ये जाताच भव्य दिव्य असं सभामंडप आपल्याला बघायला मिळतं. इकडे आपण बघू शकतो की अनेक भक्त मंडळी बसलेली आहेत. बाजूला आज स्वामी प्रकट दिन कार्यक्रम असल्यामुळे इथे गायनाचा भक्तीचा कार्यक्रम चालू होता. पुढे प्रवेश करताच आपल्याला समोरच शंकर महाराज तसेच देवी अनेक देवतांचे आपल्याला इकडे फोटो मूर्त्या बघायला मिळतात. तसंच बाजूला आपण इकडे श्री बजरंगबली आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. तसंच आतमध्ये जाताच प्रामुख्याने आपल्याला इकडे सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती बघायला मिळते. गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पुढे जाता आपल्याला समोरच श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन होतेच. आतमध्ये आपण गाभारा बघू शकतो. स्वामींची सुरेख रेखीव मूर्ती आपल्याला बघायला मिळते आहे. तसंच त्याच्या बाजूला साईबाबांचा आपल्याला फ्रेम बघायला मिळते आहे. तसंच आपण शंकर महाराजांची मूर्ती बघतो आहे. आतमध्ये सुशोभीकरण तसंच खूप उत्तम असं डेकोरेशन केलेलं आहे. आज स्वामी प्रकट दिन, अनेक भक्तांची मंदिरामध्ये गर्दी होती. हे मठ सकाळी दहा वाजता सुरू होतं, ते रात्री नऊ वाजेपर्यंत असतं. संपूर्ण माहिती मी व्हिडिओच्या खाली दिलेली आहे. समोरच आपण स्वामींची मूर्ती बघू शकतो. अनेक मठं मी बघितली, पण इकडची मूर्ती काही वेगळंच सांगत होती. भक्तिभावाने स्वामींना नमस्कार केला, मंदिराची प्रदक्षिणाही मारली.
जसा जसा वेळ जात होता तशी भक्तांची अधिकच गर्दी आपल्याला मंदिरामध्ये बघायला मिळते. समोरच स्वामींचे पादुका ठेवले होते दर्शनासाठी भक्तांच्या आणि अनेक भाविक आज स्वामींचं दर्शन घेण्यासाठी खडवली येथील स्वामींच्या मठामध्ये आले होते. मठाच्या बाजूच्या भागामध्ये आतमध्ये जर तुम्ही गेलात तर तुम्हाला इथे स्वामींची प्रतिमा ठेवलेली बघायला मिळते. खूप सुंदर असं स्वामींचं तेलचित्र रेखाटलेलं आपल्याला या प्रतिमेमध्ये दिसत आहे. समोरच आपल्याला श्रीराम, सीतामाता आणि हनुमान यांची मूर्ती बघायला मिळते आहे. मंदिराच्या मागील बाजूस आपल्याला औदुंबराचे झाड बघायला मिळते आहे. संपूर्ण मंदिराच्या भोवती अनेक झाडं लावली गेलेली आहेत. पुढे जातच आज स्वामी प्रकट दिन असल्यामुळे भोजनाचीही व्यवस्था मठामध्ये केली होती. अनेक भक्तजन महाप्रसादाचा लाभ घेत होते. तसंच आपण महाप्रसादाचा सभा मंडप बघतो आहे. भव्य दिव्य असं सभा मंडप आहे. एका वेळेस जवळ पन्नास माणसं या सभा मंडपामध्ये जेवायला बसू शकतात. तसंच आपण समोरच स्वामींची प्रतिमा बघतो आहे, जी भोजनालय कक्षामध्ये मा लावलेली आहे. तसंच इकडे उत्तम अशी जेवणाची भक्तांची सोय मठामधून केली जाते.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटेन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.